दिवाणी तुझ्यामुळे काना मला केलं खुळे मी झाले दिवाणी.
काना मला केले खुळे मी झाले दिवाने तुझ्यामुळे. काना मला केले खुळे मी झाले दिवाने तुझ्यामुळे.
दिवस रात येऊन घालितो आंघोळ, दिवस रात येऊन घालितो आंघोळ, आता नंदाचा भाव.
अरे
काना मला केलं खुळे मी झाले दिवाणी तुझ्यामुळं. काना मला केलं खुळे मी झाले दिवाणी तुझ्यामुळं.
काना मला केले खुळे मी झाले दिवाने तुझ्यामुळे. काना मला केले खुळे मी झाले दिवाने तुझ्यामुळे.
रे ढोल्या, वा वा, आहा, या वरून, वा वा,
हो नाचवाली
असा जमलं जमलं,
क्या बात है.
ये या
चला.
गोपाळ घेतो माग माग येतो, धक्का मारून काना पळून जातो.
धक्का मारून काना पळून जातो, धक्का मारून काना पळून जातो,
हा गोपाळ घेतो माग माग येतो, धक्का मारून काना पळून जातो.
धक्का मारून काना पळून जातो, धक्का मारून काना पळून जातो.
आपण कुठले जाते नाही अंतरी अमर, आपण कुठले जाते नाही अंतरी अमर, काना गणिताचे शिळ. काना मला केलं खुळे मी झाले दिवाणी तुझ्यामुळे. काना मला केलं खुळे मी झाले दिवाणी तुझ्यामुळे.
काना मला केले खुळे मी झाले दिवाने तुझ्यामुळे. काना मला केले खुळे मी झाले दिवाने तुझ्यामुळे.
हो बरोबर.
या वा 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 या वा वा जमलं.
मालवी करीला या मथुरेला हात घालून वैष्णा करी आमेला.
हात घालून उलटा करे आमेला, हात घालून उलटा करे आमेला,
मालवी करीला या मथुरेला हात घालून वैष्णा करी आमेला.
हात घालून उलटा करे आमेला, हात घालून उलटा करे आमेला.
ना पोटाला घात बरी दुसऱ्या ना पोटाला घात बरी दुसऱ्या काना घालीत असे शिळ.
हो
एवढा गोवाच्या जर पडला तुमच्या हो बाजूला वा.
माझ्यासारखा डायरेक्ट तुमचा बिस्किट पुढा व्हायचा बरं पाठीमागे.
काना मला गेलं कुळ मी झाले दिवाळी तुझ्यामुळं. काना मला गेलं कुळ मी झाले दिवाळी तुझ्यामुळं.
मला गेले पुढे मी झाले दिवाने तुझ्यामुळे, कारण मला गेले पुढे मी झाले दिवाने तुझ्यामुळे. वा वा क्या बात आहे. हो दे बादशाह.
वारे ढोल्या.
जमलं. वा वा आला रे.
मालवी करी झाल्या फिराया गोकुळच्या नारी मन हरी काना कृष्ण मुरारी.
म्हणाले काना कृष्ण मुरारी, म्हणाले काना कृष्ण मुरारी,
झाल्या फिराया गोकुळच्या नारी हरी काना कृष्ण मुरारी.
म्हणाले काना कृष्ण मुरारी, म्हणाले काना कृष्ण मुरारी.
लावी लावी राणी केलं राणी केलं लावी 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 राणी केलं राणी केलं लावी करीताचे बळ. काना मला गेलं कुळ मी झाले दिवाळी
मला केलं कुळ मी झाले दिवाणी तुझ्यामुळे.
मला केले कुळे मी झाले दिवाने तुझ्यामुळे. मला केले कुळे मी झाले दिवाने तुझ्यामुळे.
दिवस रात येऊन घालीत गोळ, दिवस रात येऊन घालीत गोळ, आनंदाचा बाळ.
वा वा.
काना मला केलं कुळ मी झाले दिवाणी तुझ्यामुळे. काना मला केलं कुळ मी झाले दिवाणी तुझ्यामुळे.
मला केले कुळे मी झाले दिवाने तुझ्यामुळे. मला केले कुळे मी झाले दिवाने तुझ्यामुळे. वा वा वा. वा वा वा.
हा.
काय बाया घाण नाचल्या बाबा. काय आलं?
एवढ्या एवढ्या झोकांडच तर बाया नाचल्या तरी म्हणतो काय घाण नाचल्या.
गाणं ऐकलं?
अरे छान नाचल्या म्हणावा, छान नाचता त्या बाया, किती भारी नाचल्या.
हा छान नाचल्या बाया, छान नाचल्या बाबा, किती भारी नाचल्या.
पण त्या 2-3 जणांना म्हणा तिडून उठून जा, जर एवढं मोठं लोखंड तर तुमच्या बोखांडीत पडलं
अरे ते लोखंडे का?
काय मग का ते लाकूड आहे का?
ए म्हणून महाराज, म्हणून भगवंत श्रीकृष्णाची गवळण गाणाला जोडी गवळण अजून झाली पाहिजे.
हा बर कोणा सांगितलं तुला?
मग
बा झाली. म्हणून महाराज म्हणून मली गाण्याला जोडून मली गवळण झाली. आता लागायचं देवाच्या कामाला.
एक काम करा, टीका पावडर खणून आणतो.
हा काय देव, अरे वावळट देवाच्या कामाला म्हणजे जागरणाला सुरुवात करायची.
मग असं का?
हा
म्हणून महाराज पहिल्या गाण्याचा आधी माझ्या शक्ती अंबाबाईचा गोंधळ.
हा बरा
जर कधी माझ्या गोंधळ घातला नाही प्रपंचात गोंधळ होणार.
सर्व गोंधळ होणार, सर्व परिवारात गोंधळ होणार.
असं का?
हा
बायका पोरांमध्ये गोंधळ होणार.
पोरापोरीमध्ये गोंधळ होणार.
तुला त्या पोरांपोरीचा गोंधळ काय करायचंय?
अरे सर्वांमध्ये गोंधळ होणार बुवा. असं
सर्वात मोठा गोंधळ म्हणजे झाडू त्या आट्यावर होणार.
तिकडे का जातो आपण?
का बरं?
दारच्या आड्यावर नाही जात, दारवाल्याच्या मावतीला पण नाही जात आपण.
तू जात नाही?
नाही.
जात नसेल मला माहिती, तूच पेल राहत असेल.
काय झालं? ए बावळट. म्हणून मला गोंधळ घालायचा त्या आधी माया शक्तीचा.
कोणी जनांनी दैवाता धावपाई बाई म्हणल्या सत्य पतिव्रता
33 कोटी देवांची मूळ माता, माता माऊली दुनिया लावली.
मूळ माता बायको पासून दुनिया पाहिली.
काय म्हणला?
तू काय म्हणला?
माता माऊली दुनिया लावली.
मी म्हणलो बायको पासून दुनिया पाहिली.
बावळट आहे का? बायकोपासून कुठं दुनिया पाहत आहे?
मग कोणापासून?
खरी गोष्ट आहे.
का बरं?
बायको जर माहेरी गेली तर बायकोच्या पाठीमागे गेलो मग
आपण जातो का नाही? मग दुनिया पाहत पाहत जातो का? डोळे अडकून घेतो बावळ.
कुठे तुला सासरवाडी कोणा दिले काय माहिती?
मग
मग
बॉक्स बिक्स
समजा समजा तिकून दे पार करकुटा दिले.
सगळे दिवाळीला.
अरे बाबा तसं नाही.
मग
माता माऊलीने जर जन्म दिला नसता आज तू बायको बरोबर गेला असता का?
हा बरोबर आहे.
माता माऊली दुनिया लावली, कथा कर्माची लावली.
कर्माची लावली
म्हणून आदिमाशक्ती अंबाबाईचा गोंधळ घालायचा.
आणि गोंधळ तो कसा?
पहिला मान द्यायचा म्हणलं 33 कोटी देवांना त्या गावदेवीला.
गावदेवीला
म्हणून ती गावदेवी काय गाव इकडे, म्हणून त्या गावदेवीला बोलवायचं.
कसा?
गावाची पांढरी म्हटलं महाराज, गावदेवी माता ती गोंधळाला कशी ती
असा आई ग गावदेवी, तू ग गावाची पांढरी.
जोरात जोरात राजावानी असं.
आई ग गावदेवी, तू ग गावाची पांढरी.
आई गावदेवी तुला गावाची पांढरी,
आई ग गावदेवी, तू ग गावाची पांढरी.
आई गावदेवी तुला गावाची पांढरी,
गावाची पांढरी साऱ्या गावचा सांभाळ करी. गावाची पांढरी साऱ्या गावचा सांभाळ करी.
गावाचे पांढरे साऱ्या गावचा सांभाळ करे, गावाचे पांढरे साऱ्या गावचा सांभाळ करे. उठू नका, कोणी उठू नका,
भूमी धुल भूत पाणी पाहून तांदळाची घळ मरी मातेचं पाताळ. तांदळाची घळ गावदेवीचं पाताळ.
ऐक गाव देवी केत सोनियाच्या तारा,
गावदेवी केस सोनियाच्या तारा,
ए ऐक गाव देवी केत सोनियाच्या तारा,
गावदेवी केस सोनियाच्या तारा,
सुटे ग तुझा वारा जग कापे थरा थरा, सुटे ग तुझा वारा जग कापे थरा थरा.
तुझे तुझा वारा जगता धरा धरा, तुझे तुझा वारा जगता धरा धरा.
ऐक गाव देवी तुला वाईल कमळ,
गावदेवी तुला वाईले
ऐक गाव देवी तुला वाईल कमळ,
गावदेवी तुला वाईले.
एवढ्या वस्तीतून बाळ गोपाळ सांभाळ, एवढ्या वस्तीतून बाळ गोपाळ सांभाळ.
अगं एवढ्या वर्ष दोन बाळगोपाळ सांभाळ, एवढ्या वर्ष दोन बाळगोपाळ सांभाळ.
ऐक गाव देवी तुझी निंदा जाण केली,
गावदेवी तुझी निंदा केली,
ऐक गाव देवी तुझी निंदा जाण केली,
गावदेवी तुझी निंदा केली.
अगं ज्यानं निंदा केली त्याला डाळ उलटी झाली, ज्यानं निंदा केली त्याला डाळ उलटी झाली.
ज्ञानाने केली त्याला ढाल उलटी झाली, ज्ञानाने केली त्याला ढाल उलटी झाली.
गावदेवीच्या गाण्याचा नित्य माझवाला छंद.
गावदेवीच्या गाण्याचा नित्य माझवाला छंद.
गाण्याचा नित्य माझवाला छंद.
गावदेवीच्या गाण्याचा नित्य माझवाला छंद.
आजूच्या संगीतान घोटी गावाला आनंद, आजूच्या संगीतान घोटी गावाला आनंद.
आजूच्या संगीतान घोटी गावाला आनंद. आजूच्या संगीतान घोटी गावाला आनंद.
आई ग गावदेवी तुला गावाची पांढरी.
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 अगं गावाची पांढरी, साऱ्या गावचा सांभाळ करी. गावाची पांढरी, साऱ्या गावचा सांभाळ करी.
गावाची पांढरी, साऱ्या गावचा सांभाळ करी. गावाची पांढरी, गावचा सांभाळ करी.